नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहेत सर्वजण? अगदी मजेत ना? तर लवकरच आता दिवाळी येत आहे. अगदी थोड्याच दिवसांवर दिवाळी येऊन थांबलेली आहे. आणि या दिवाळीसाठी ना मी तुळशीवृंदावन टाईप आहे ना दिवे मागवले होते मीशोवरून आणि त्याची क्वालिटी ना एकदम छान होती. एक डॅमेज निघाले होतं त्यातले, पण त्याला मी ना करेन व्यवस्थित. तर हे जे चार दिवे होते ना त्यावरती ना चारही बाजूने श्री, त्रिशूळ, परत ओम, स्वस्तिक असं चिन्ह काढलेली होती आणि खूपच छान ह्याची क्वालिटी होती. मला तर खूपच आवडलं. आता हे जे दिवे आहेत ना मी दिवाळीमध्ये वापरणार आहे. दिवाळीच्या डेकोरेशनसाठी अगदी सुंदर असं हे क्रिएटिव्ह आहे. तर तुम्हाला हवे असेल तर तुम्हीही मागवू शकता. तर खूपच छान हे प्रोडक्ट होतं.